सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरमय्यपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान दिनाचा, संविधान दिनाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, पंचशील धम्म ध्वजाचा.
इकडे बघा, इकडे बघा.
जय भीम, जय भीम, जय भीम.
सर, इकडे बघा.
सूर्यानं देवरूपं सुजीव विमलचक्षुर्ववर्णं सुकाय अभयचित्तं भरितामं धम्मं सुदेव
संविधान दिनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
अधिकारी मोक्याच्या जागा हे घेत आहेत. याचे देण एक हेच आहे की डॉ डॉक्टर बाबासाहेबांनी आंब बाबासाहेबांनी संविधानामध्ये दिलेल्या तरतुदींमुळं. म्हणून हे संविधान जिवंत राहिलं पाहिजे आणि संविधानामध्ये जे काही हक्क आहेत ते हक्क आम्हाला जे संविधानामध्ये आम्हाला जे हक्क दिलेले आहेत ते हक्क सर्वांसाठीच आहेत आणि हे कायम राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी संपूर्ण ज्या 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 लोकांनी संविधानाचा वापर केलेला आहे, म्हणजे देशातले सर्वच लोकांना संविधानाचा हक्क मिळालेला आहे, त्या लोकांनी हे संविधान जिवंत ठेवण्याची त्या लोकांची गरज आहे, एवढंच या ठिकाणी. आणि ह्या संविधान दिनानिमित्त सर्वच जनतेला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा, S C S T O B C मायनॉरिटीचा, S C S T O B C मायनॉरिटीचा.
मी रेखाताई विजय पंडित, नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष महिला विभाग यांच्याकडून सर्वांना जय भीम करते. आणि ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताला संविधान अर्पण केलं, बाबासाहेबांनी सर्व जाती धर्माचा सर्व पंथाचा विचार केला. कारण बाबासाहेबांना ज्या वेळेस आधी जेवढा त्रास झाला तरी बाबासाहेबांनी तो राग या संविधानावर काढलेला नाही, समानतेचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांनासुद्धा समानतेचा अधिकार या संविधानामध्ये दिलेला आहे. कारण बाबासाहेबांनी संविधानामध्ये महिलांना अधिकार दिला, त्यामुळंच आज महिला पंतप्रधान, राष्ट्रपती, खासदार, आमदार व्हायला लागल्या. हे सगळी बाबासाहेबाची संविधानाची देण आहे. आणि बाबासाहेबांनी प्रत्येक ठिकाणी महिलांना पन्नास टक्के आरक्षणसुद्धा दिलेलं आहे. आणि महिलांचा ते लोकशाहीसारखा आदर करण्याचं सुद्धा बाबासाहेबांनी संविधानामध्ये सांगितल्यामुळं आज हे सर्व काही चालते ते संविधानामुळं चालते. म्हणून मला एवढं म्हणावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचे बाप आहेत, सर्व महिलांचे खरे भाऊ आहेत. तरी माझ्या मते महिलांना एवढीच विनंती आहे, खरं जर तुमचा कोणी भाऊ असेल, सक्का भाऊ असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यांच्यामुळं आज तुम्ही मानाने सन्मानाने जगता. म्हणून या ठिकाणी मी सर्व जनतेला एव आज संविधानानिमित्त सर्व भगिनींना शुभेच्छा देते. इथंच थांबते. सर्वांना माझा जय भीम.
मी साना भालेराव, कोषाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा उत्तर आणि केंद्रीय शिक्षक आहे. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला मी सुरुवातीला पंचांग प्रणाम करतो. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर, आज संविधान दिन. सर्व भारतामध्ये नव्हे तर बाहेरच्या देशातसुद्धा हा संविधान दिन साजरा होत आहे. आणि हे संविधान जे आहे, भारतीय संविधान जे आहे, भारतीय भारतीयांचं सर्वांचं हे संरक्षण कवच आहे.
या संविधानामुळे आपणाला म्हणजे जे मागासवर्गीय होते, पंच्याऐंशी टक्के जे मागासवर्गीय होते त्या सर्वांना म्हणजे अपलिफ्ट म्हणजे उत्तेजना मिळाली, उन्नती, त्यांची उन्नती झाली ते फक्त आणि फक्त संविधानामुळे. आणि आपल्या म्हणजे समाजाचा जो विकास झाला तो फक्त संविधानामुळे किंवा आपण बौद्ध धम्म स्वीकारल्यामुळे झालेला आहे. म्हणून मला या ठिकाणी आवर्जून असं सांगावं असं वाटते की या जगामध्ये सर्वात सर्व सर्वश्रेष्ठ अशी घटना आहे ते भारतीय घटना आहे. सर्व देशाने ही गोष्ट मान्य केलेली आहे. आज भारताला जी स बा बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे हे संविधान हे सर्वांसाठी आहे, प्राण्यासाठी आहे, व्यक्तीसाठी आहे, मानवी प्राण्यासाठी आहे, प्रा दुसरं म्हणजे सर्व सर्वांच्यासाठीच ही घटना लागू होते. सर्वांना संरक्षण दिलेलं आहे, समानतेचा अधिकार दिलेला आहे, स्वातंत्र्य बंधुत्व या संविधानामध्ये असल्यामुळे आपणाला हे संविधान अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मी एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
मी ईश्वर जोंधळे, तालुका भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा नांदेड उत्तरचा संस्कार उपाध्यक्ष म्हणून आपल्यासमोर आहे. या संविधान दिनाच्या सर्वांना मंगलकामना. मी आपल्यासमोर संविधानाला जपण्यासाठी म्हणून दोन शब्द बो गात आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, दिला बाबांनी आम्हाला हा धडा. आम्ही शिकलो, संघटित झालो आणि एकमेकांशीच लढू लागलो. शिक्षित होऊन स्वाभिमानी झालो खरे, पण स्वाभिमानाचे रूपांतर गर्वात झाले आणि इथेच आम्ही सर्व हरलो. परि प्रस्थापितांनी हेरले आणि सर्कशीत नेऊन ठेवले. एका झेंड्याखालचे आम्ही, आबरू झाकण्यापुरताही नाही ठेवला झेंडा आम्ही. करिताच आबरूचे धिंडवडे निघतात आमच्या, होतात अत्याचार बलात्कार, निमूट सहन करतो आम्ही लाचार. वदे ईश्वर जागा आता आंबेडकरवादा, बेकी अहंकार स्वार्थाचे बंद तोडा सर्वथा. मनुवाद्यांचा डाव ओळखा रे आता आणि जपा अनमोल संविधान आता, जपा अनमोल संविधान आता, जपा अनमोल संविधान आता. जय भीम.
मी हरी कसबे दातळकर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड दक्षिणचा संरक्षण सचिव आहे. समता सैनिक दलाचा जिल्हा डिव्हिजन ऑफिसर आहे. बौद्धाचार्य केंद्रिक आहे, केंद्रीय शिक्षक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस या भारताचं संविधानाचं लिखाण करून या देशाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला बहाल केलं. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्वाधीन करून या देशाला हे संविधान बहाल केलं आणि त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला हे अंमलात आलं. तेव्हापासून हा देश परिपूर्ण स्वातंत्र्य झाला आणि या देशातल्या सरास मानव सर्व संबंध देशातील लोकशाही लागू झाली पन्नासला, एकोणीसशे पन्नासला.
बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये मूलभूत अधिकार म्हणजे समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व, सर्वांना समान अधिकार, समान हक्क, समान न्याय देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. या संविधान दिनानिमित्त आज सर्व जनतेना, भारतीय वासियांना हार्दिक हार्दिक अशा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड दक्षिण शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.